नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो या आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या 11व्या म्हणजेच शनी ग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या कुंभ राशीच्या सप्टेंबर 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य अर्थातच आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार असणार आहे. तसेच यामध्ये सांगितलेली जी जी काही माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहांच्या स्थिती परिस्थिती दशा महादशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळते. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य अवश्य लक्षात ठेवून आपल्याला हा व्हिडिओ पाहायचा आहे. परंतु असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम कमी अधिक फरकाने निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतात आणि म्हणूनच आपण लक्ष ठेवू शकता या महिन्यातल्या घडामोडींवरती आणि आपण करू शकता परिपूर्ण नियोजन या संपूर्ण महिन्याचं. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आपण घेणार आहोत, ते म्हणजे या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थातच चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार, त्यामुळे अजून सूक्ष्मता यायला मदत मिळते. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, आणि म्हणूनच हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पाहायला विसरू नका. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आम्ही नेहमी प्रत्येक व्हिडिओच्या खाली देत असतो, अवश्य ते व्हिडिओ पहा. यावेळेला गणेश स्थापना ते गणेश उत्सवात काय खबरदारी घ्यावी आणि भाद्रपद पितृपक्ष याच्यातले महत्त्वाचे व्हिडिओंची लिंक खाली दिलेली आहे. चला तर सुरुवात करूया या सप्टेंबर महिना आपल्या कुंभ राशीसाठी कसा असणार आहे याबद्दल. या महिन्याचा विचार करता मंगळ ग्रहाचं गोचर भ्रमण आपल्या स्वभावातला हट्टीपणा मात्र जरा जास्त वाढवेल. बारीक सारीक गोष्टीवरून तो चिडचिड करायला लावेल, त्यामुळे जमून आलेली काही महत्त्वाची कामं कारण नसताना बिघडतील आणि म्हणूनच व्यवहारामध्ये सामंजस्य ठेवावं लागेल यशप्राप्तीसाठी. आपल्या बोलण्यातील थोडासा राग, परखडपणा, स्पष्ट वक्तेपणा हा नातेसंबंधामध्ये मात्र कडवटपणा आणेल, तेव्हा थोडं सांभाळून बोलायचं आहे. तर काही ठिकाणी आपल्याला मौन राखलेलं उत्तम राहील. व्यापारी वर्गाला महिन्याचा पहिला जो पंधरवडा आहे हा व्यावसायिक लाभ मिळवून द्यायला मदत करेल. दुसरा पंधरवडा मात्र काहीसा त्रास वाढवणारा, दगदग वाढवणारा, आर्थिक बाबतीमध्ये चिंता निर्माण करणारा राहील. त्यामुळे नवीन आर्थिक व्यवहार फार सांभाळून करायचे दुसऱ्या पंधरवड्यात. नवीन व्यवहारात नवीन लोकांबरोबर उधारीचे व्यवहार या काळात म्हणजे दुसऱ्या पंधरवड्यात शक्यतो न केलेले उत्तम राहतील. उलट आपल्या जुन्या उधारी उसनवारी यांच्या वसुलीसाठी या काळात विशेष प्रयत्न करा, म्हणजेच हातातलं जे खेळतं भांडवल आहे हे राखायला मदत होईल. काही सरकारी कामं मिळवण्याच्या प्रयत्नात असाल तर अवश्य पहिल्या पंधरवड्यामध्ये मात्र मेहनत घ्यायला विसरू नका, काही चांगला लाभ होऊ शकतो. तर दुसऱ्या पंधरवड्यात ज्यांना इम्पोर्ट आणि एक्सपोर्टमध्ये आपलं काम वाढवायचं आहे त्यांनी अवश्य ती खबरदारी घेऊन ठाम भूमिका घ्यायला हरकत नाही. एखादा लांबचा प्रवास या काळात ठरू शकतो, फायद्यात राहाल.
नोकरदार मंडळींनी आपल्या कामाच्या ठिकाणी वरिष्ठांच्या मतांचा थोडासा आदर राखायचा आहे, नाहीतर उगाचच काळजी वाढेल आपल्या कामाच्या ठिकाणी. मात्र जी मंडळी नवीन नोकरीच्या शोधात आहेत, नोकरीचे इंटरव्ह्यूज देत आहेत, त्यांच्यासाठी मात्र हा संपूर्ण महिना इंटरव्ह्यूसाठी मनासारखा इंटरव्ह्यू देण्याकरता, मनासारखी नोकरी मिळवण्याकरता शुभ परिणामकता वाढवणारा आहे. विद्यार्थ्यांसाठी हा महिना शुभ आहे, त्यामुळे काही महत्त्वाच्या परीक्षा विद्यार्थी वर्ग देणार असाल तर योग्य ती मेहनत घ्या, मेहनत आपली निश्चित वाया जाणार नाही. Banking, finance, medical, engineering, law अशा विषयामध्ये जे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत अशा विद्यार्थ्यांना हा कालखंड विशेष लाभाचा जाईल आपल्या अभ्यासाच्या बाबतीमध्ये. आपल्या भाग्यस्थानाचा स्वामी ग्रह शुक्र, हा शुक्र ग्रह विवाह, प्रेमसंबंध, संतती या विषयात सुसंगत असे वातावरण निर्मिती करेल. कलेच्या क्षेत्रात काहीतरी नवीन शिकण्यासाठी हा महिना आपल्या राशीच्या सगळ्याच मंडळींना उत्तम आहे. भटकंतीसाठी सुद्धा हा महिना सुंदर आहे, मात्र वाहन चालवताना काळजी घ्या. आरोग्याचा विचार करता पोटाचे आजार, ब्लड प्रेशर, पाठीच्या मणक्याचे आजार, दुखणे आणि थोडीशी लागणं, पडणं, दुखापत सांभाळावी लागेल. दागदागिने, सोने, जागा, जमीन जुमला, शेत जमीन यामध्ये गुंतवणुकीचा जर विचार करत असाल तर हा महिना आपल्यासाठी उत्तम आहे. फक्त कागदपत्र मात्र तपासून घ्यायला विसरू नका. असे व्यवहार करताना स्वतः काळजीपूर्वक माहिती घ्या आणि नंतरच व्यवहार करा. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचे सशुल्क मार्गदर्शन सूक्ष्म रीतीने करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आम्ही करतो आपल्याला मार्गदर्शन याची आधी माहिती आम्ही देतो, ती वाचून घ्या, समजून घ्या आणि नंतर अवश्य आपले अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच करत असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून आपण आमच्याकडून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही आपल्या घर बसल्या सहज मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी जो आमचा संपर्क नंबर आहे तो आहे 9892156163. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटमध्ये या महिन्यात गुंतवणुकीचा विचार करत असाल तर finance, logistic, IT, chemical, infra, oil, pharma, steel आणि FMCG हे सेक्टर गुंतवणुकीला सुंदर राहतील. मात्र योग्य जाणकार व्यक्तीचा सल्ला घ्यायला विसरू नका. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी महिन्याचा पहिला पंधरवडा विशेष लाभाचा राहील. ज्यांना नव्याने शेअर मार्केटमध्ये पदार्पण करायचं आहे त्यांनी अवश्य या महिन्यात आपले नवीन डीमॅट अकाउंट उघडू शकता. अर्थात योग्य प्रशिक्षण आणि माहिती मात्र घ्या. तर मंडळी, हे होते सप्टेंबर महिन्यातल्या महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाचे परिणाम, स्थिती, परिस्थिती आपल्या कुंभ राशीसाठी. आता आपण जाणून घेणार आहोत अतिशय महत्त्वपूर्ण गोष्ट, ती म्हणजे थोडक्यात दैनंदिन राशीफळ पण महत्त्वाचे मुद्दे. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस कार्यासाठी समजायला अजून सोपे जातील. चला तर मग जाणून घेऊया 1 ते 30 सप्टेंबर दैनंदिन राशी भविष्य. या महिन्याची सुरुवातच शुभ राहील. पहिले 3 दिवस 1, 2, 3 सप्टेंबर कार्यातील लाभासाठी उत्तम राहतील. कार्याला भाग्याची साथ सुद्धा उत्तम मिळत राहील. त्यामुळे नवीन कार्याची सुरुवात आपण अवश्य करू शकता. विशेष करून नोकरदार मंडळींसाठी हे दिवस खूप सुंदर असे परिणाम देणारे राहतील. वरिष्ठ अधिकारी, मित्रपरिवार, कुटुंबातील वडीलधारी मंडळी यांचं आपल्याला मार्गदर्शन आणि सहाय्य सुंदर मिळेल. जुन्या गुंतवणुकीमधून लाभाचे परिणाम चांगले राहतील, तेव्हा अवश्य लाभावर लक्ष द्या, प्रॉफिट बुकिंग करू शकता. आनंद आणि उत्साह वाढवणारे हे दिवस राहतील. त्यामुळे पिकनिक, यात्रा, प्रवास, लग्न कार्य, धार्मिक कार्य हे अवश्य अटेंड करू शकता. महत्त्वाच्या चर्चा आणि निर्णय घेण्यासाठी हे दिवस शुभ असल्यामुळे अवश्य विचार करू शकता. हाती घेतलेल्या कार्याला खूप सुंदर असा प्रतिसाद मिळेल. 4-5 सप्टेंबर कोणतेही महत्त्वाचे निर्णय, गुंतवणूक, खर्च यावर जरा लक्ष द्या. घाईघाईने कुठलेही निर्णय घेऊ नका. कामानिमित्ताने बाहेरगावचे प्रवास या काळात अवश्य घडतील. 6 ते 12 सप्टेंबर पुढचे 7 दिवस आपल्या कुटुंबासाठी, स्वतःसाठी कोणतेही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील तर त्यासाठी अवश्य घेऊ शकता. शुभ दिवस. या काळात मानसन्मान मिळतील. कामानिमित्ताने जवळपासचे प्रवास याही काळात घडण्याची शक्यता आहे. 13-14 सप्टेंबर घरासंदर्भातल्या छोट्या मोठ्या चिंता थोड्याशा मानसिक त्रास वाढवतील, परंतु घरासाठी महत्त्वाच्या गोष्टी अवश्य खरेदी करणं, काही महत्त्वाचे निर्णय घेणं, घर, जमीन जुमला, शेती या संदर्भातल्या खरेदी विक्रीचे व्यवहार या काळात अवश्य करू शकता. 15-16 सप्टेंबर विद्यार्थ्यांसाठी शुभ दिवस. शेअर मार्केट, गुंतवणूकदार यांच्यासाठी प्रॉफिट बुकिंग करण्यासाठी शुभ दिवस. नवीन गुंतवणूक करायची आहे, अवश्य करू शकता. कॅम्पस प्लेसमेंट, नोकरीचे इंटरव्ह्यू यासाठी या दिवसाची अनुकूलता फार सुंदर परिणाम देणारी राहील. अवश्य संधीचं सोनं करू शकता. 17-18 सप्टेंबर थोडं डोकं शांत ठेवावं लागेल. आपल्या विरोधकांचा त्रास जरा आपली चिंता आणि काळजी वाढवेल, त्यामुळे मानसिक ताणतणाव वाढतील, पण ते वाढणार नाहीत याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्या आणि म्हणूनच आरोग्यावर लक्ष द्या. तर आरोग्याच्या काही जुन्या तक्रारी असतील या काळात थोडं डोकं वर काढतील, त्यामुळे आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. 19, 20, 21 सप्टेंबर शुभ आणि लाभदायक परिणाम वाढवणारे सुंदर दिवस. कोर्ट कचेरी, विवाह, व्यवसाय, भागीदारी या संदर्भातले महत्त्वाचे निर्णय, महत्त्वाच्या चर्चा करण्यासाठी आणि गुंतवणूक करण्यासाठी शुभ दिवस. 22-23 सप्टेंबर हे 2 दिवस मात्र आरोग्य, गुंतवणूक, महत्त्वाची कामं, गाठीभेटी यातले कुठलेही निर्णय घेताना फार काळजी घ्या असं सांगणार आहे.
24 ते 23 सप्टेंबर महिन्यातले हे शेवटचे 7 दिवस पुन्हा एकदा अतिउत्तम महत्त्वाचे निर्णय, यात्रा, मांगलिक आणि धार्मिक कार्य, महत्त्वाच्या व्यक्तींच्या गाठीभेटी, महत्त्वाच्या गोष्टींवर चर्चा, निर्णय घेण्यासाठी शुभ दिवस. वडीलधारी मंडळींची साथ या काळात उत्तम राहील, त्यामुळे वडिलोपार्जित गोष्टींमध्ये काही जर निर्णय घ्यायचे असतील तर अवश्य घेऊ शकता. कार्याची गतिमानता चांगली राहील. मंडळी, हे झाले सप्टेंबर महिन्यातले 30 दिवस. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी आणि अशुभ परिणाम कमी करण्यासाठी आपल्याला हनुमंताची आणि गणेशाची उपासना वाढवायची आहे. त्यासाठी रोज हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्र, संकटनाशक गणपती स्तोत्र किंवा गणपती अथर्व शीर्ष अवश्य रोज पठणामध्ये ठेवा, जास्तीत जास्त. तर मंडळी, ही होती आपल्या कुंभ राशीची या सप्टेंबर महिन्यातली माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले हे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि आवडला असेलच तर लाईक करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने चैतन्य लहरी, ज्यामध्ये विविध प्रकारची स्तोत्र देवदेवतांची आणि काही सुंदर मंत्र हे संकलित केलेले आहे. भारतात आपल्याला कुठेही हे पुस्तक मागवायचं असेल तर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आम्हाला व्हॉट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार, स्त्री पुरुष आबाल वृद्ध कुणीही याचं वाचन करू शकता, पारायण करू शकता. 151 रुपये फोन पे करून आपण हे पुस्तक सुद्धा मागवू शकता. तर अष्टोत्तर शतनामावली हे सुद्धा 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. यामध्ये 27 देवदेवता आणि काही विशिष्ट वैशिष्ट्यपूर्ण ग्रह, महत्त्वाचे ग्रह, त्यांचे 108 नावांचं संकलन केलेलं आहे अष्टोत्तर शतनामावली. तसे शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध रुद्राक्ष, अगदी एकमुखी ते 14 मुखी रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तु इंद्राणी यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, दिशा द्वार द्वार दोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, अशी बरीचशी गोष्टी आपण मागवू शकता, ऑर्डर करू शकता. फक्त त्याआधी व्हॉट्सअप मेसेज करून त्याविषयी जाणून घ्या आणि नंतर ऑर्डर बुक करा. आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे धूपदीप पात्र जे पितळेचं आहे, ज्यामध्ये 2 तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत, एकामध्ये कापूर, एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ घंटानाद करत प्रदक्षिणा मार्गाने शुद्ध शुभ मंत्राचा पाठ करत हा अग्नी आपल्या वास्तूमध्ये फिरवणं म्हणजे वास्तूतली चैतन्य ऊर्जा अजून वाढवणं. त्यामुळे वास्तुदोष कमी व्हायला खरंच निश्चित मदत होते. अनेकांनी याचा लाभ घेतलेला आहे. आपल्याला ऑर्डर करायची असेल खाली डिस्क्रिप्शनमध्ये माहिती आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्या, ऑर्डर करा. तर मंडळी, असा हा सप्टेंबर महिना गणेशाच्या आराधनेचा, उपासनेचा, आपल्या पितरांचा आशीर्वाद घेण्याचा. या संदर्भातले नवीन व्हिडिओ लवकरच प्रकाशित होतील, पण काही जुन्या व्हिडिओंची लिंक खाली दिलेली आहे, ते व्हिडिओ पाहायला विसरू नका, खूप सुंदर मदत मिळेल. तर असा आपल्या कुंभ राशीला हा महिना शुभ आणि आशीर्वादाचा जावो, चांगल्या आरोग्याचा जावो, धनसंपत्तीचा जावो, हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.